नाही,
ते पीठ कुणी चुरलं पीठ?
पीठ? काय माहित?
तुम्ही चुरलं का? बरं झालं, नाही तर मी म्हणलं पीठ दुसऱ्यानं चुरलं आणि तुम्ही फक्त आता फोटोच काढायला आहो. आज तुमचं होतं का बारी, म्हणजे पाळं?
नाही, नाही.
हा?
आम्ही सेवा करत आहे.
हा, अंधारच आहे सगळा.
महिला मंडळी ज्या पदयात्रेला
सगळं अंधारच आहे, म्हणजे हे बल्ब आहे ना, त्या साईडला असल्यामुळे अंधार. नाही, नाही, त्या साईडला गेलं की जास्त अंधार आहे.
मी आली का?
आजूबाजूला कोणी महिला मंडळी असतील पदयात्रेमध्ये, विनंती की आपण
जास्त अंधारवाला आहे, म्हणजे बल्ब तिकडे आहे ना, त्याच्यामुळे जास्त अंधारवाला आहे.
परत तुम्हाला पटते तिकडून काय?
आम्ही सर्व आलो पाहिजे.
मग जरा पातळ करा की जरा.
पातळ करताय.
जाड झाली ती.
जे तुम्हाला समोर
तसं कटाळा आल्यावानी करू नका की.
नाही, नाही, छान करतो.
हे बघा, किती किती जाड आहे तो बघा. हे का, जाड आहे का ते? बघा.
बाबाचे स्पेशल.
हा, तसं करू नका की.
पिकअपचे ड्रायव्हर उद्धव मुळे, पिकअपचे ड्रायव्हर उद्धव मुळे, आपण बाबांना भेटायचे, बाबा आपल्या प्रतीक्षेत आहेत.
किती केलेत आता आतापर्यंत?
सात आतापर्यंत.
हा?
100च्या वरी झाले.
नाही, नाही.
100च्या वर झाले.
200.
मग लई जास्त लागत नाहीत आता, 50 एक लागतात, पातळच करा.
250 लोक आहेत.
हा.
200 झाले, 200.
200 झाले आता?
हो.
माणसं किती आहेत?
माणसं 250.
250 आहेत. बरं आहे. भात केला असेल ना? भात असेल.
बटाटे, वांग्याची भाजी केली.
मग काय लागत
सगळे आले पाहिजे बा.
उंडा दे.
पाहतो बरं मोबाईलवर.
ही एवढी गोल कुणी केली हे?
नाही, नाही, ती चौकोनी पोळी आहे, चौकोनी पोळी आहे बाबासाठी.
असा बाबा.
स्पेशल आहे.
स्पेशल आहे. चौकोनी, चौकोनी.
अशा गोल गोल करा, अशा. इकडे गोल गोल व्हायला गोल गोल.
अजी, ते बाबासाठी पोळी आहे.
म्हणजे जी वाकडी झाली ती बाबाला.
नाही, नाही.
हा.
त्याला चौकोनी पोळी म्हणतात.
असं, असं. मी म्हणलं वाकडी झाली ती बाबाला, गोल झाली ती मग बाकीकडं. नाही तर काय. तुम्ही का बसला हात धरून ना?
नाही, नाही, नाही.
हा?
हा. झाले.
आता हे हात.
ते पुसाव की रे, काळ्या काळ्या आल्यात बघ. ते बार तो घासून घेतला असला पहिल्यांदा जमत होतं. हो.
लोखंडी तवा आहे ना.
हा.
लोखंडी तव्यावर चांगली पोळी होते. घेतला.
मोठ्या मोठ्या करता की अशा मोठाल्या मोठाल्या अशा इतकाल्या टोपल्या उडाल्या.
तावी मोठी पाहिजे त्याला, तावी मोठी पाहिजे तावी.
ही टेस्टी लागते ही पोळी.
नाही नाही, करता येतात का मला मोठ्या? करता येतात.
एवढ्या मोठ्या नाही जमत.
असं.
मोठाल्या मला जमते ना.
नाही, हे हे तवा जेवढा आहे तेवढा ठीक आहे समजा. आता काय काय तवा मोठा असते की मग मोठ्या करतात करावं लागतं. येत नाहीत का? हा. तुमचं गाव कुठं आहे? गावाचं नाव अलग अलग. हा.
वर्धा जिल्हा, वर्धा जिल्हा.
वर्धा.
हा.
तुमचा?
विदर्भातले.
वर्धा जिल्हा, कांदेगाव.
तुमचा? बीड जिल्हा. तुमचा? धाराशिव. तुमचा?
नांदेड.
नांदेड. ह्याचा कुठं आहे जिल्हा?
नांदेड, नांदेडच.
बघा, आणि मी परभणीचा, ते लातूरचे. म्हणजे किती गावचे, किती जिल्ह्याचे देवाच्या दर्शनासाठी इथे आले तुम्ही. हा.
आम्ही कळमनुरी.
कळमनुरी असं असं. बघा, धन्यवाद चांगला स्वयंपाक केल्याबद्दल तुम्हाला. शुभेच्छा, शुभेच्छा. दंडवत, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
तुम्ही जाणार.